नमस्ते शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, ऊस तुटून गेल्यानंतर असा पाला पेटवल्यानंतर काही लोक लगेच गडबड करतात पाणी पाजायला, म्हणजे ऊसाला पाणी सोडतात आणि मग ऊसाच्या गड्ड्याला असा फेस येतो किंवा हे बघू शकता, याला 15 दिवस पाणी पाजलेलं नाही. बऱ्याच लोकांना बुरशी येणं गड्ड्याला असे प्रॉब्लेम होतात. तर शेतकरी मित्रांनो, पाणी पाजायला ऊस तुटून गेल्यानंतर पाणी पाजायला अजिबात गडबड करत जाऊ नका. आता हे रान तुटून जाऊन म्हणजे लावण होते, लावण तुटल्यानंतर 15 दिवस झाला असतील, ह्या रानाला पाणी पाजलेलंच नाही. हे बघू शकताय जमिनीला कशा भेगा आहेत. तरी तुम्ही गड्डे, प्रत्येक गड्डा बघा, एकाही गड्ड्याला तुम्हाला बुरशी दिसणार नाही. पूर्णपणे सगळे गड्डे 100% उगावलेले आहेत. तर थोडासा धीर धरा, एकदा गड्डं उगवायला चालू झाल्यानंतर मग पाणी सोडा. लगेच पाणी सोडलं तर प्रत्येक गड्ड्याला तुम्हाला इथं अशी बुरशी दिसेल पांढरी पांढरी. त्यामुळे ऊस तुटल्यानंतर 15 दिवस कमीत कमी पाणी पाजायचं नाही. तुम्ही खोडवं जरी नाही तोडलं किंवा चिंदरलं तरी चालेल, पण पाणी लवकर देऊ नका. जोपर्यंत तुम्हाला असे कॉम दिसत नाहीत तोपर्यंत पाणी देऊ नका. पाणी जर दिलं तर 100% बुरशी येणार, गड्डे खराब होणार. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.